नमस्कार, मी Bhakti Takalkar. कोकणातून पुण्यात येताना कोयनानगर उंब्रज रोडवरील उरुळ या गावाजवळील राऊ गावाकडचे घर या हॉटेलमध्ये जेवणाचा योग आला. हॉटेल एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे. जमीन शेणाने सारवलेली आहे, पण अगदी स्वच्छ आहे. येथे आम्ही अस्सल मराठमोळ्या जेवणाचा स्वाद घेतला. तर जेवायला आम्ही मसाला पापड, मासवडी रस्सा, भाकरी, ठेचा, कांदा, लिंबू असा एकदम गावरान मेनू ऑर्डर केला होता. तसेच त्यांनी टेस्टसाठी आम्हाला घुटं पण सर्व केलं होतं. तर घुटं हा शेंगदाण्याची भाजी असा काहीसा एक प्रकार आहे आणि या भागात हा पदार्थ घरोघरी केला जातो. तर जेवणाची चव एकदम उत्तम आहे. फक्त मासवडीचा रस्सा आम्हाला थोडासा तिखट झाला. जर तुम्हाला तिखट चालत नसेल तर ऑर्डर देतानाच इथे तसं सांगायला विसरू नका, कारण या भागातील लोक थोडं जास्त तिखट खातात आणि त्यांचं नॉर्मल तिखटही आपल्याला जरा जास्त तिखट होऊ शकतं. बाकी लहान मुलांसाठी ही जागा उत्तम आहे, खेळायला या भरपूर जागा आहे आणि एकंदरीत ठिकाण बेस्ट आहे.